श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 187. सुईच्या रूपात भोगलेल्या यातनांमुळे आपले पूर्वीचे शरीर प्राप्त करून घेण्याच्या इच्छेने कर्कटी पुन्हा तपश्चर्या करण्यासाठी हिमालयावर गेली. प्रथम तिने आपल्या मनोमय सूचिरूप देहाला अवलोकन केले. नंतर वातात्मक अशी ती जीवसूची प्राणवायूसह मनोमय अशा लोहसूचीरूपी देहात प्रविष्ट झाली. स्थिरचित्त झालेली ती सूची म्हणजे आपल्या मनाची वृत्ती आहे असे तिच्या ध्यानात आल्यामुळे आसपासचे लता वृक्ष देखील उल्लसित झाले. दृढ निश्चयामुळे भयंकर अशा विघ्नांनी देखील ती राक्षसी डगमगली नाही. तिच्या चित्ताची स्थिती बाह्य विषयांमुळे जराही चलित होईनाशी झाली. स्वतः मनन करून झालेली निश्चित बुद्धी हाच खरा गुरु असून त्या योगेच परमपदाची प्राप्ती होते. सत्य अशा आत्म्याच्या दीर्घ चिंतनाने आणि तपामुळे ती आत्मज्ञान संपन्न झाली. ब्रह्माच्या साक्षात्काराने ती कृतार्थ झाली. तिच्या तपाचे तेज सर्वत्र पसरले. नारद मुनी इंद्राला म्हणाले, शरीराकडून जी जी क्रिया केली जाते ती अदृश्य रूपाने शरीरात राहणाऱ्या जीवसूचीकडूनच केली जाते. नियतीने घालून दिलेल्या मर्यादेमध्ये जीवसूची मनोसोक्त भ्रमण करते. यात तिची मानसिक तृप्ती होत असे, पण तिला शारीरिक तृप्ती कधीच मिळाली नाही. ज्या ठिकाणी धर्मी असेल त्याच ठिकाणी धर्म संभवतो. तिला योग्य शरीर नसल्यामुळे तिची शारीरिक तृप्ती होणे शक्य नव्हते. तिच्या तपाचे शमन करण्यासाठी नारद मुनींनी इंद्राला तिला वर देण्यास सांगितले. सप्त समुद्र आणि सप्तद्वीप यांचे क्रमाने उल्लंघन करून वायुदेव कर्कटीला शोधत जम्बूद्वीपातील हिमालयावर पोहोचला. तपामुळे कर्कटी रजोगुण व तमोगुण यांच्यापासून मुक्त झाली होती. तिचे तप भंग करण्याचा धीर न झाल्याने वायुदेव इंद्राकडे अमरावती नगरीस परत आला. तिच्या तपाचा विराम व्हावा यासाठी इंद्र सर्व देवांसह ब्रह्मदेवाकडे गेला. तिला वर देण्यासाठी ब्रह्मदेव हिमालयाकडे निघाला.
कर्कटीला वाटत होते आता ती पूर्णत्वाला पोहोचली आहे. तिच्या चित्तात काहीही संशय उरलेला नाही. ती परमशांत झाली असून आनंदात मग्न आहे. जगातील जाणण्यासारखे सारे तिने जाणले आहे. ज्या समाधी स्थितीत ती होती त्यातच निरंतर राहावे असे तिला वाटत होते. अविचारामुळे इतके आयुष्य फुकट घालविले. आत्मचिंतनाने विवेक जागृत झाल्यावर ब्रह्मदेवाकडून आता वर तरी काय कामाचा असे तिला वाटले. तिच्या मनातील वैराग्य जाणून ब्रह्मदेव म्हणाला, तुला मागायचा नसला तरी मी देतो तो वर तू ग्रहण कर. ह्या भूतलावरील उत्तम प्रकारचे भोग भोगून तू परमपदाला प्राप्त होशील हा नियतीचा संकल्प आहे. तुझे पूर्वीचे शरीर तुला प्राप्त होईल आणि तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील. आत्मज्ञान प्राप्त झाल्यामुळे तू कोणालाही पीडा देणार नाहीस. अंतर्यामी शुद्ध राहून ध्यानयोगातच तू काळ व्यतीत करशील. तुझ्या ध्यानाचा कुठल्याही बाह्य वृत्तींनी भंग होणार नाही. शरीर धर्माचे पालन करूनही तू जीवनमुक्त अशा स्थितीत राहशील. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.